New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक तारदाळ इथं घरात कोणी नसल्याची संधी साधत बंद घराचा कडीकोयंडा उचकटून चोरट्यांनी रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा 1,54,000चा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी सुबराव कोळी यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. दरम्यान श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. मात्र हे श्वान काही अंतरावरील चौकात जाऊन घुटमळलं. इचलकरंजी नजीक तारदाळ इथं संगमनगरमध्ये सुबराव कोळी हे वास्तव्यास आहेत. गुरुवारी दुपारच्या सुमारास त्यांच्या घरी कोणी नव्हतं. ही संधी साधून चोरट्यांनी बंद घराचा कडीकोयंडा उचकटून त्यांच्या घरातील लोखंडी तिजोरी उचकटली. त्यातील 10,000ची रोकड, सोन्याचं घंटण, टिक्का, मणी मंगळसूत्र, 2 टॉप्स, 2 कानातील साखळी असा 1,54,000चा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याचं कोळी यांच्या निदर्शनास आलं. या प्रकरणी सुबराव कोळी यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. दरम्यान श्वान पथक ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. मात्र हे श्वान काही अंतरावरील चौकात जाऊन घुटमळलं. त्यामुळे चोरट्यांनी वाहनाचा वापर करून पलायन केल्याचं स्पष्ट झालं.